सोलापूर शहरातील विडी कारखान्यांना किमान वेतनानुसार वेतन अदा करण्यास भाग पाडावं, अशी मागणी शिवसेना कामगार आघाडीनं सहाय्यक आयुक्तांकडे केली आहे.
सोलापूर शहर हे विडी उद्योगाचं शहर म्हणून ओळखलं जातं. या विडी उद्योगातील उद्योजकांनी येथील कामगारांची आर्थिक पिळवणूक करून त्यांच्या कामाचे हक्काचे शासनानं ठरवून दिलेले मागील 20 वर्षांपासून किमान वेतनाचे दर अदा केलेले नाहीत. तसंच कामगारांना साप्ताहिक सुट्टी देत नाहीत. साप्ताहिक सुट्टीचा दुप्पट मोबदला दिला जात नाही. या गोष्टींमुळं कामगारांना अत्यंत कमी रकमेवर राबवून घ्यायचं काम विडी कारखानदार मालक वर्गाकडून केलं जात आहे. तरी कामगारांना मुख्यत्वे करून देसाई विडी उद्योग कंपनी, अक्कलकोट नाका, सादुल पेट्रोल पंपाजवळ, सोलापूर या विडी कारखानदारानं कामगारांना किमान वेतन दिलेलं नाही. या विडी कंपनीला सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूरमार्फत किमान वेतन अधिनियम 1948 अन्वये तसंच इतर लागू कामगार कायद्याअंतर्गत निरीक्षण करून संविधानानं कामगारांना दिलेला अधिकार मिळावा, अशा मागणीचं निवेदन शिवसेना शिंदे गट कामगार आघाडीच्या वतीनं सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूर यांना देण्यात आलं. यावेळी कामगार आघाडीचे जिल्हा प्रमुख साहेबण्णा तेगेळ्ळी, स्वाभिमान हेगडे, सुनंदा शहापुरे, नरसय्या गड्डम, वैशाली हगलूर, वर्षा म्हेत्रे, लक्ष्मीबाई रामनपल्ली, अप्पाशा शंकरशेट्टी, मीना करदास, नरसम्मा नागेश गड्डम तसंच विडी कामगार महिला उपस्थित होत्या.